नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हा सर्व इयत्ता पाचवी आणि आठवीच्या सर्व परीक्षार्थींना उद्याच्या होणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. सर्व तुमचा अभ्यास झालेला आहे, शिक्षकांनी सर्व शिकवलेलं आहे, सर्व गणित सोडवून झालेले आहेत, प्रत्येक मराठीचा प्रश्न सोडवून झालेला आहे, बुद्धिमत्तेचे सगळे तर्क तुमचे शिक्षकांनी तुम्हाला समजून दिलेले आहेत, गणिता आणि इंग्लिशचा प्रत्येक प्रश्न तुमचा सोडवून झालेला आहे. काळजी करण्यासारखे कुठलंच कारण नाही. आता मनाला दडपण येण्याचं कुठलंच कारण नाही. तुम्हाला उद्याचा पेपर सोपा जाणार आहे हे मला माहित आहे, पण तरीही उद्याच्या परीक्षेला जात असताना कोणती काळजी घ्यायची आहे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या मनावर आलेला थोडाफार ताण नक्कीच कमी होणार आहे आणि तुम्ही फ्रेश माइंडनं तुम्ही परीक्षेला जाणार आहे. त्या अगोदर उद्या जे विद्यार्थी इयत्ता पाचवी इयत्ता पाचवी परीक्षेसाठी जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलवरती दुपारी आणि संध्याकाळी दुपारी तीन ते चार च्या दरम्यान आपला पेपर जो एक आहे, पेपर एक ची उत्तरसूची आपल्या चॅनलवरती येणार आहे. लक्षात घ्या, अचूक उत्तरसूची. गेल्या वर्षी आपण दिलेले प्रश्न बरोबर होते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, तुम्हाला योग्य नोटिफिकेशन तुमच्या जवळ येईल. आणि संध्याकाळी पेपर झाल्यानंतर चारच्या पुढे सहा ते सातच्या दरम्यान, सात सहा ते सातच्या दरम्यान तुम्हाला पेपर नंबर दोन ची उत्तरसूची तुम्हाला काय होणार आहे, मिळणार आहे. अगोदर या व्हिडिओच्या अगोदर सांगतोय, जर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक गोष्टी माहिती झाल्या असतील तर आपला पेपर सुद्धा अचूक तुम्हाला तपासता येईल. यासाठी तुम्हाला सांगतोय, चॅनल सबस्क्राईब केला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि लाईक कमेंट करा आणि जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. चला आता महत्वाचा मुद्दा जो की परीक्षेला जात असताना आणि पेपर सोडवत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, पहिल्यांदा लक्षात ठेवा, ते पहिल्यांदा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह माइंडसेटनं परीक्षेला जावा. लक्षात घ्या, कसलंच चिंता काळजी करू नका. तुमच्या मनावरती दडपण आलं तर नक्की तुमच्या हातून चुका या होणार, त्यामुळे काळजी करू नका. पेपर सोपा असणार आहे, फक्त धाडसानं तुम्ही परीक्षेला जावा आणि सकारात्मक विचार करून मला उद्याचा येणारा प्रत्येक प्रश्न सोडवता येणार आहे, प्रत्येक प्रश्न सोडवता येणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी अचूक उत्तर रंगवणार आहे, हे स्वतःच्या मनाला सांगा. नक्कीच उद्याचा पेपर तुम्ही काय चांगल्या पद्धतीने सोडवाल. पहिल्यांदा सगळ्यांनी पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा. ओके, दुसरा मुद्दा आहे, लक्षात ठेवा, जर अजून कुणाच्या मनात दडपण असेल तर पहिल्यांदा नंतर घाबरू नका.
परीक्षेला जाताना आणि परीक्षेला बसताना अजिबात घाबरू नका. घाबरल्यानंतर आपल्या डोक्यात जे असतं ना ते निघून जातं, लक्षात घ्या. अनेक विद्यार्थी परीक्षेला गेल्यानंतर दडपण येतं, घाबरतात, तिथलं वातावरण जमत नाही, टेन्शन येतं आणि त्याच्यामुळे तो पोरं घाबरतात, त्यामुळे पेपर पूर्णपणे कव्हर होत नाही. शंका मनात अनेक येतात, माझा पेपर कव्हर होतोय का नाही, मला प्रश्न सोडवता येतोय का नाही, मी काढलेलं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे, अशा अनेक प्रकारच्या शंकांचं वारं तुमच्या मनात वाहू लागतं आणि घाबरल्यामुळे तुमचे प्रश्न चुकतात आणि सोपे सोपे प्रश्न हातात गेल्यामुळे मेरिट तुमचं निघून जातं. तर काळजी करू नका, घाबरू अजिबात नका, तुम्हाला कसलंच टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही, लक्षात घ्या. कळलं? तिसरा मुद्दा जो आहे, पेपर सोडवत असताना जी ओ एम आर शीट जी आहे, ओ एम आर शीट, त्याची हाताळणी व्यवस्थित करा, कारण तोच तुमचा आरसा आहे. जे तुम्ही रंगवणार आहे त्याचेच उत्तर तुम्हाला मिळणार आहे. चुकीचं रंगवलं, ओ एम आर शीट फाटली, चुरगळली, डबल गोल रंगवला, पाण्यानं भिजली, काही झालं, तुमचं त्या ठिकाणी वर्षभराची मेहनत पाण्यात गेली म्हणून समजायचं, लक्षात घ्या. त्यामुळे ओ एम आर शीटची काळजी मात्र व्यवस्थित तुम्ही घ्या. स्वतःच्या पेक्षा जास्त आता काळजी तुमची ही ओ एम आर शीट आहे, लक्षात घ्या. तुमचा आरसा, तुमची आयडेंटिटी ही तुमची ओ एम आर शीट आहे, त्यामुळे त्याची काळजी व्यवस्थित घ्या. ओ एम आर शीट भरायची कशी किंवा काळजी कशी घ्यायची, ओ एम आर शीट म्हणजे काय असतं याच्यावरचा नवोदयाचा व्हिडिओ मी करून टाकलेला आहे. ह्यात आणि त्यात काय फार नाही, आता ऐंशी प्रश्न आहेत, यात मात्र पंच्याहत्तर प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्व प्रश्न सोडवा, लक्षात घ्या. अनेक लोकांना माहितीच नाही सर्व प्रश्न सोडवायचे. अनेक लोक म्हणतात सर निगेटिव्ह मार्किंग आहे का, एक प्रश्न चुकला की आपले मार्क कमी होणार का? अजिबात नाही. पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न पूर्णपणे तुम्ही सोडवले पाहिजे. तिथे खाली प्रश्न एका पर्याय असतो उजव्या बाजूला की एकूण प्रश्न संख्या, सोडवलेली संख्या आणि न सोडवलेल्या प्रश्न संख्या. तर तुम्ही पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत. जो सोडवला नाही त्याचे मार्क्स मिळणार नाहीत, कमी मात्र होणार नाहीत, चुकला वांदा नाही, काय प्रॉब्लेम, पण पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न काय करा तुम्ही अचूकपणे सोडवणं हे तुमचं काम आहे. त्यानंतर पुढचा आहे पाचवा मुद्दा, ज्या पद्धतीने शिक्षकाने सराव घेतलेला आहे त्याच पद्धतीनं, त्याच मेथडनं, ज्या मेथडनं ज्या मेथडनं तुम्ही आतापर्यंत सराव केलेला आहे, पेपर सोडवलेले आहेत, तुम्ही नित्यनियमानं ज्या पद्धतीने पेपर सोडवत आलेला आहे त्याच मेथडनं पेपर सोडवा, वेगळं काही करू नका. पहिल्यांदा मराठी सोडवत असाल मराठी सोडवा, नंतर गणित सोडवा, गणित सोडवत असाल गणित सोडवून मराठी सोडवा. पण लक्षात घ्या, जर तुमची भाषा आणि गणित हा जर पेपर असेल तर पहिला अर्धा तास हा अर्धा तास तुमचा भाषेला आणि एक तास तुमचा गणिताला, अशा पद्धतीने तुमचा दीड तास तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, लक्षात घ्या. याच पद्धतीनं इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हा जो विषय त्याच पद्धतीनं अर्धा तास तुम्हाला इंग्लिशचा आणि एक तास बुद्धिमत्ता, अशा पद्धतीने तुम्हाला दीड तास मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने तुमचं दीड दीड तासाचे दोन पेपर, तीन तास तुम्हाला अवधी आहे वेगवेगळा दीड दीड तासाचा. आणि यातच तुमचे इथं दीडशे गुण, इथं दीडशे गुण, अशा पद्धतीने तीनशे गुण तुम्हाला या तीनशे गुणाचा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहित आहे. पण ज्या पद्धतीनं मेथडनं तुम्ही सोडवत आलाय त्याच पद्धतीने वापर करा, दुसरी कुठली पद्धत तुम्ही वापरू नका, हे मला सांगायचं आहे. पुढचा मुद्दा असा आहे, सहावा मुद्दा, की सोपे प्रश्न अगोदर घ्या, सोपे प्रश्न आधी सोडवा. आता सर मग सोपे प्रश्न सोडवायचे म्हणजे आता मध्ये ते सोडवावं लागणार. जर एखाद्या प्रश्न मध्ये सोडवता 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 अवघड आला तर ह्या ठिकाणी तो प्रश्न गाळा, प्रश्नपत्रिकेत टिक करा आणि पुढचा प्रश्न आहे. जर प्रश्नाला एखादा जास्त वेळ गेला तर पुढचे सोपे प्रश्न तुमचे काय होणार राहणार आहेत. पेपरची स्ट्रक्चर कसा सांगतो तुम्हाला, पहिला जो दहा प्रश्नांचा जो भाग असतो तो सोपा असतो, लक्षात घ्या. नंतरचा मधला भाग जो असतो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी सांगतोय खास करून, तर मधले असणारे तीस प्रश्न असतात ते त्यातले वीस प्रश्न मध्यम काठिण्य पातळीचे असतात, वीस प्रश्न असतात ते मध्यम असतात. पुन्हा ह्यातले दहा प्रश्न असतात ते अवघड असतात, जरा काठिण्य पातळीचे असतात. आणि त्याच्यानंतर उरलेले दहा प्रश्न जे आहेत ते पुन्हा सोपे असतात. जर तुम्ही इथं जर जास्त वेळ घेतला तर शेवटचे दहा प्रश्न सोपे सोडवायचे राहणार आहेत. त्यामुळे जर इथे एखादा दुसरा अवघड लागला, चार पाच प्रश्न अवघड लागले तर सोडून द्या, पुढचं सोडवून घ्या, लक्षात घ्या, समजलं. त्याच पद्धतीनं मराठी आणि इंग्लिशसाठी जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, पहिले आणि मधले आणि शेवटचे, पहिले एक दहा प्रश्न, शेवटचे दहा प्रश्न आणि मधले पाच प्रश्न हे जरा सोपे असतात, इथं पण सोपे असतात आणि इथं मात्र मध्यम किंवा अवघड, मध्यम आणि अवघड, मध्यम आणि अवघड इथंच असतं, लक्षात घ्या. मग जर एखादा दुसरा ह्यातला राहिला सोडवायचा तर राहू द्या, पुढे जा आणि शेवटपर्यंत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. गडबड गोंधळ करू नका, शिस्तीत सोडवा. टेन्शन घेऊन एक मला सोडवता येत नाही, कालपर्यंत प्रश्न सुटलाय, मला आज का सोडवता येत नाही, काळजी करू नका. एखादा प्रश्न सोडवायचा राहिला तर ठेवा, पुढे जा, शेवटपर्यंत जा, पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवली पाहिजे. अवघड प्रश्न पाठीमागे ठेवा, सोपे प्रश्न आधी सोडवा. आता शेवटचा मुद्दा आहे, जर समजा सर प्रश्न सोडवताच येत नाही, आता काय करायचं मात्र, सर येतच नाही. आता मग मी काय सांगितलं तुम्हाला, पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजेत. मग जर एखादा प्रश्न तुम्हाला येतच नाही, सर येत नाही काय करू, तर मात्र काय करा, मग सोडून देऊ का मी, अजिबात सोडायचं नाही. मग त्यातली काय करायचं, शेवटचा गाळण पद्धत वापरा.
गाळण पद्धत. एखादा असतात दोन चार प्रश्न असे असतात बुद्धिमत्तेमध्ये येतच नाही, तर्कच कळत नाही, शब्दांचा पण असेल किंवा संख्यांचा असेल, तर्कच कळत नाही. मग आता काय करायचं तर गाळण पद्धत वापरायची. पन्नास टक्के त्यातले उत्तर म्हणजे जे चार पर्याय असतात त्या चार पर्यायातलं जे उत्तर तुम्हाला वाटतं की ही असूच शकत नाही ते पहिल्यांदा काय करा, कॅन्सल करा. ते दोन घालवून टाका. यातले त्यातले दोन फिफ्टी पर्सेंट त्यातले प्रश्नाचे पर्याय आहेत ते घालवून टाका, उरले दोन. मग त्या दोन्हीतलं मग तुम्ही दहा वीस तीस तुमच्या पद्धतीनं मग देवाचं नाव घ्या, द्या ठोकून, मग त्याला पर्याय नाही. येतच नाही म्हटल्यानंतर काय, पण सोडायचा अजिबात नाही, ठोकायचा. पण कुठला ठोकायचा, अंदाजे गोळी मारायची पण अशी मारली पाहिजे की बरोबर लागली पाहिजे, पक्षाचा डोळा बरोबर भेटता आला पाहिजे. त्यासाठी तुम्ही फिफ्टी पर्सेंट उत्तर गाळण पद्धतीने, हे येऊ शकत नाही ते येऊ शकत नाही, ह्या दोघात कन्फ्युजिंग आहे. आता कुठं दहा वीस करा, देवाचं नाव घ्या, आई वडिलांचं नाव घ्या आणि द्या गोळी मारून, शंभर टक्के लागेल, लक्षात घ्या. पण असं नको उत्तर बाबा ही नाहीच मला कळलंच नाही आपलं दिलं रंगून, असं करू नका, लक्षात घ्या. समजलं? अशा पद्धतीनं हे सात मुद्दे आहेत. अजून तुम्ही बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बाळांनो एवढं तुम्ही पाळलं ना उद्याच. आणि आठवा प्रश्न, प्रश्न पहिल्यांदा प्रश्न प्रश्न व्यवस्थित, प्रश्न व्यवस्थित आणि शेवटपर्यंत, म्हणजेच कुठं क्रियापदापर्यंत, क्रियापदापर्यंत, क्रियापदापर्यंत प्रश्न वाचा शेवटपर्यंत. खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही इथपर्यंत आहे, इथपर्यंत त्रिकोण संख्या नाही आहे, खालीलपैकी तेरा विभाज्य कोणती संख्या नाही आहे, अशा पद्धतीनं त्या लक्षात घ्या. अशा पद्धतीनं प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत क्रियापदापर्यंत वाचणं हे तुमचं काम आहे. आणि पुढचा मुद्दा, चारी पर्याय, चारी पर्याय लक्षात घ्या, चारी पर्याय पडताळणे, चारी पर्याय पडताळायचा, एकही पर्याय सर उत्तर सापडले मला, पहिल्याच पर्यायात उत्तर सापडले, मी रंगवू का? अजिबात रंगवायचं, सापडले ना इथं शेजारी टिक कर पेन्सिलला. दुसरा तिसरा पर्याय बघ, काय काय उपपर्याय पण असतात, शेवटचा पर्याय असतो एक आणि दोन बरोबर, एक आणि तीन बरोबर, किंवा यापैकी नाही पण असतो. गडबड करा नाही, चारी पर्याय पडताळून बघायचे, अचूक उत्तर जर पुढे येत असेल उत्तर बरोबर टिक मार्क कर, जिथे येते का टिक मार्क कर. पुढचा पर्याय असेल, उपपर्याय पण देतात, एक आणि तीन बरोबर, दोन आणि चार बरोबर, एक दोन तीन बरोबर, यापैकी नाही. अशा पद्धतीनं सर्व पर्याय पडताळणं हे तुमचं काम आहे. अभ्यास तुमचा झालाय, काय प्रॉब्लेम नाही, फक्त जर तुम्ही अशा मेथडचा वापर केला ना तुम्ही शंभर टक्के यश मिळालं. आता शेवटचा मुद्दा आहे, म्हणून सर आता काय, आता आपलं टार्गेट तुम्ही ठरवलं असेल मला बाबा जिल्हा जिल्हा किंवा राज्य या दोन्हीपैकी एका यादीत मला बसायचं आहे. आता ज्यांची तयारी चांगली आहे ते राज्यासाठी प्रयत्न करणार आहे, जे जिल्ह्यासाठी प्रयत्न करणार आहे. जिल्हावाल्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला इथं सगळेच प्रश्न सोडवायचे आहेत, पण आपल्याला जिल्ह्यामध्ये टू फिफ्टी पर्यंत मार्क्स पडले पाहिजेत अशा हेनं किंवा टू फिफ्टी प्लस पडली पाहिजेत अशा विचारानं तुम्ही पेपर सोडवा. तुम्ही दोन काटावर ठेवू नका, तुमच्या जिल्ह्याचं मेरिट आहे, मला दोनशे तीस मार्क्स पडले मी जिल्ह्यात लागून जातो असा विचार करू नका. तुम्ही दोनशे पन्नास वरच जाण्यासाठी प्रयत्न करा, तर तुम्ही जिल्ह्यात दोनशे तीस दोनशे चाळीस पर्यंत तुम्ही पोहोचाल. लक्षात घ्या, पाच दहा प्रश्न कमी जास्त तुम्ही मार्क पडू शकतात. जर तुम्हाला राज्य गुणवत्तेत लागायचं आहे तर दोनशे ऐंशी प्लस मार्क पाडण्यासाठी प्रयत्न करा पेपर सोडवताना, तिथं पडली पाहिजे तुम्हाला, सेफ झोन मध्ये राहायचंय, लक्षात ठेवा. मग हे जर लक्षात असेल मग दोन अडीचशे मार्क जेव्हा आपण विचार कराल तेव्हा दोनशे तीस पर्यंत जाल, दोनशे ऐंशी वर मार्क पडतील तेव्हा तुम्ही दोनशे साठ सत्तरच्या वर तुम्ही पोहोचाल. लक्षात घ्या, गेल्या वर्षी राज्याचं मेरिट दोनशे सत्तर लागलेला आहे, जिल्ह्याचं मेरिट सरासरी दोनशे तीस प्लस लागलेला आहे, त्यामुळं दोनशे पन्नास पडली सेफ, दोनशे ऐंशी पडली सेफ. पेपरच्या काठीण्य पातळीवर तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने दहा मुद्दे तुम्हाला सांगितले. पुन्हा एकदा उजळणी करतो बघा झटपट. पहिल्यांदा काय, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा, सकारात्मक विचार करा, शंभर टक्के पेपर सोपा आहे, काळजी करू नका, विजय तुमचा आहे. दुसरा आहे, घाबरायचं नाही अजिबात कशालाच, कुणालाच घाबरू नका, कुणालाच नाही घाबरायचं, स्वतःला पण नाही, कुणालाच नाही, पेपरला नाही, प्रश्नाला नाही, कशाला घाबरायचं नाही. ओएमआर शीटची हाताळणी व्यवस्थित करायची आहे. पुन्हा एकदा सर्व प्रश्न व्यवस्थितपणे शेवटपर्यंत सोडवायचे आहे. सगळे प्रश्न पंच्याहत्तर पंच्याहत्तर प्रश्न तुम्ही दीडशे दीडशे प्रश्न सोडवायचे आहेत, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं ज्या मेथडनं तुम्ही आजपर्यंत सराव करत आलाय, ज्या पद्धतीनं तुम्ही आजपर्यंत पेपर सोडवत आलाय, त्याच मेथडनं तुम्ही सोडवायचा आहे. वेळेचं गणित बांधायचं, वेळेचं सांगड बांधायचे आणि बरोबर वेळेत पेपर पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सोपे प्रश्न अगोदर सोडवायचे, एखादा प्रश्न अवघडाला मागं ठेवा, शेवटी त्याला वेळ द्या, सुटेल तुमचा पेपर. तो वेळेत शेवटचे पाच एक मिनिटं ठेवा, पाच मिनिटात तो पेपर सुटेल, प्रश्न सुटेल. जर नाही सुटला तर तुम्हाला सांगितलंय कशा पद्धतीनं काय राहायचा, देवाचं नाव घ्यायचं, आई वडिलांचं नाव घ्यायचं आणि द्यायचं गोळी मारून. गाळण पद्धतीचा वापर करा. जर एखादा प्रश्न पर्याय सोडत सोडत असताना पर्यायाचा आधार घेऊन आपल्याला पेपर सोडत असतो तर चारही पर्यायाचा काय करायचा, गाळण पद्धतीनं तुम्ही काय करायचा, फिफ्टी पर्सेंट मार्किंग त्यातलं कट करून टाकायचं आहे. दोन प्रश्न गाळण करून टाका, उरलेले दोन प्रश्नामध्ये अचूक उत्तरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर प्रश्न व्यवस्थित शेवटपर्यंत काळजीपूर्वक वाचायचा आहे, गडबड नाही करायची, शेवटपर्यंत वाचायचं आहे, लक्षात घ्या. पुढे नंतर चारही पर्याय पडताळून बघायचा आहे आणि योग्य पर्यायाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचं आणि नंतर योग्य ओएमआर शीटवरचं असणारं उत्तर रंगवायचं आहे. आणि तुम्ही जे ठरवलेलं स्वप्न आहे तुमचं, ज्यात तुम्हाला बसायचं आहे, ज्या यादीत तुम्हाला तुमची निवड हवी आहे, त्यासाठी प्रयत्न करा. जर तुमचं माइंडसेट त्या पद्धतीनं असला की मला फायनल परीक्षेत एवढी मार्क्स पडली पाहिजेत, फायनलला पडली पाहिजेत, मग उद्याच्या पेपरमध्ये एवढी मार्क पडली पाहिजेत, ह्याचा विचार केला की शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. जरा जास्त दो वीस तीस मार्क जास्त पकडा, काटावर थांबू नका, लक्षात घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही परीक्षेला गेला तर यश मात्र तुमचं काय, विक्टरी तुमचीच आहे, लक्षात घ्या. विक्टरी तुमची आहे, विजय तुमचा आहे. माझ्या सर्वांच्या अकॅडमीच्या, आपल्या ऑनलाईन क्लासच्या आणि युट्यूब चॅनलच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच यश तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या चॅनलवरती उद्या दुपारी पेपर क्रमांक एक आणि संध्याकाळी पेपर क्रमांक दोन या दोन्ही पेपरच्या असणाऱ्या उत्तरसूची, अचूक उत्तरसूची आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. तुमच्या ओएमआर शीटची असणारी कार्बन कॉपी आपल्या जवळ ठेवा आणि पेन्सिलनं तात्पुरता मी उत्तरपत्रिका काढल्यानंतर चेक करा. अंतरिम उत्तरसूची आल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय क्लेम करता येतील का याच्यावरती आपल्याला प्रयत्न करता येतील. तर आजचा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा आहे आणि पोट तिडकीन आणि मी मनापासून सांगतोय, एवढं पाळलं शंभर टक्के यश तुम्हाला उद्या मिळलं म्हणून समजायचं आहे. माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत तुमच्या पाठीशी. चला, विजय तुमचा आहे, गुलाल आपला आहे. चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र कर्मवीर, जय शिवराय.